Maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता बारामती येथील कुलदीप निकम सर यांच्या बंगल्यामध्ये आहोत. अं, अनेक बंगले आहेत बारामतीमध्ये, खूप मोठमोठे बंगले आहेत. पण या बंगल्याचं वैशिष्ट्य असं की ही जी तुम्ही समोर बाग दिसताय बघताय, ही बाग म्हणजे ही टेरेसवरची बाग आहे. हे गवत, ही नैसर्गिकता, नारळाचं झाड सुद्धा अं, टेरेसवर आहे. बऱ्याच या ठिकाणी प्लांट्स आहेत, परंतु या ठिकाणी अं, एक आगळा वेगळा उपक्रम अं, निकम सरांनी राबवलाय. या ठिकाणी हे समोर जे तुम्हाला दिसतंय, तर आपण म्हणजे जो खाईल अं, सफरचंद त्याची तब्येत राहील एकदम छंद असं म्हटलं जातं. सफरचंद खाल्ल्यानंतर माणसाला तंदुरुस्ती मिळते आणि सफरचंद म्हटलं की आपल्याला काश्मीर आठवतं. पण निकम सरांनी सफरचंद टेरेसवर लावून हे चार वर्षाचं झाड या ठिकाणी फुलवलंय आणि या झाडाला शंभर टक्के सफरचंद लागणार. म्हणजे आता सफरचंद काश्मीरलाच पिकतं हे असं नाही, तर ते बारामतीत सुद्धा पिकणार आहे आणि हे झाड येणार आहे.
असं नाही.
सर, अं, हे झाड तुम्ही साधारणतः किती दिवसापूर्वी आणलंय?
एक साधारणपणे साडेचार ते पाच वर्ष हो झाले झाडा झाड लावलेलं. पहिल्यांदा हे साधारणपणे एवढ्या आकारमानाच्या थैलीत लावलं होतं. आता ते काढून हे परत ह्या कुंडीमध्ये लावलं. पण आपल्या बारामतीमध्ये तांदुळवाडीमध्ये सुद्धा अं, सफरचंद अं, येतात, काही ठिकाणी लावलेले आहेत झाडं. मग त्यांचं पाहून आम्ही मग हे आम्हाला सांगितलं की बाबा येतात बारामतीत, मग आम्ही ते लावलं.
म्हणजे अं, सर निकम सर हे बिल्डिंग लाईन मध्ये आहेत, अं, पण हे करत असताना जमिनीची नाळ त्यांनी तोडलेली नाहीये. म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याचा त्यांचा हा प्रयत्न आणि अं, झाडावरच असलेलं त्यांचं हे प्रेम अं, त्यांनी या माध्यमातून दाखवलेलं आहे. अतिशय अप्रतिम असं ही संकल्पना आणि त्यांनी ही संकल्पना त्यांच्या टेरेसवरती राबवली. सर, या झाडाची सफरचंद नक्कीच तुम्ही खाणार आहात.
आम्ही तुम्हाला नक्की बोलवू त्यावेळेस.
नक्कीच सर. अं, कॅमेरामॅन अंकुश सवालाकसह मी अभिनेता चंद्रकांत लोंढे तथा एल चंद्रा थेट बारामती येथून. धन्यवाद. Ajinkya Maharashtra news sir.